घनसावंगी विधानसभेतून महाविकास आघाडीकडून मैदानात असलेले आमदार राजेश टोपे हे इंग्रजासारखे दडपशाहीचे धोरण राबवतात, त्यामुळे मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकरी प्रचंड दहशतीखाली आहे, असा आरोप अपक्ष उमेदवार सतीश घाटगे यांनी केला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, बघूयात.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. जालना जिल्ह्यातही पाचही विधानसभा मतदारसंघात आता उमेदवार प्रचाराला लागलेत. मात्र जालना जिल्ह्यात सध्या प्रमुख आकर्षण ठरते घनसावंगी मतदारसंघ, कारण याच मतदारसंघात सध्या तिरंगी लढत पाहायला मिळते. या मतदारसंघात माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे हे मैदानात आहेत राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीकडून, तर महायुतीने वेळेवर हिकमत उढाण यांना तिकीट दिलं आहे. मात्र भाजपाकडून गेल्या 4 वर्षापासून एक चांगलं काम करून गावागावात जाऊन, खेड्याखेड्यात जाऊन ज्यांनी पक्ष वाढवला त्यांना ऐनवेळी डावलण्यात आलं होतं आणि त्यांनी जनतेच्या रेट्यानंतर अखेर बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आता बंडखोर उमेदवार म्हणून अपक्ष सतीश घाटगे पाटील हे मैदानात आहेत. आज आपण त्यांच्यासोबत आहोत. या निवडणुकीबद्दल आणि या रणधुमाळीबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, खरं तर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत वाटत होतं की 100% भाजपकडून तिकीट तुम्हाला जाहीर होईल. मतदारसंघातील अनेक नागरिकांना तसं वाटायचं, तुमच्या कार्यकर्त्यांनाही वाटायचं. मात्र ऐनवेळी निर्णय पलटला आणि तिकीट मिळालं नाही, नंतर बंडखोरी करावी लागली. याकडे कसं पाहताय?
नाही, युतीत आम्हाला हे सीट सुटलं नाही, त्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार शक्य नव्हता, कारण युतीतून ज्यावेळेस सीट सुटत नाही त्यावेळेस आपण तिथं देऊ शकत नाही हे मान्य होतं. आणि ही माझी बंडखोरी नाहीच आहे, हा जनतेचा उठाव आहे आणि मला जनतेचं ऐकावं लागलं. या ठिकाणी जर निवडणुकीत आपण उतरलो नाही, या ठिकाणी 25 वर्षापासून ज्या स्थानिक आमदार आणि अनेक वर्ष मंत्री असलेले यांचं जे मतदारसंघावर या ठिकाणी एक दहशतीमुक्त दहशतीचं असं एक वातावरण या ठिकाणी, यांचा पराभव करायचा असेल तर एक कारखानदार मोठा त्या ठिकाणी पाहिजे होता आणि ज्याच्यावर लोकांचा भरोसा असा कारखानदार पाहिजे होता. आणि मग लोकांनी सांगितलं, साहेब आता जर आपण यावेळेस जर या माणसाला पराभूत करू शकलो नाही तर कार्यकर्ते 25 वर्षापासून जे लढतायत ते कार्यकर्ते नाउमेद होतील आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे, कार्यकर्त्यांच्या रेटांमुळे मला निवडणुकीत सहभागी व्हावं लागलं. निवडणुकीत त्या ठिकाणी मी पार्टिसिपेट करतो आहे.
घनसावंगी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात ऊस बागायतदार आहेत. सध्या 2 कारखानदार प्रमुख मैदानात आहेत. जे ऊस उत्पादक शेतकरी आहे यांचा कसा प्रतिसाद आहे?
नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक 37-38 वर्षापूर्वीचे कारखानदार आणि आम्ही एक 12-13 वर्षापूर्वीचे कारखानदार, या दोघातली तुलना आता ते करतायत की कालांतराने ज्या 40 वर्षात त्यांच्या कारखानदारीतून चांगले दिवस आले याबद्दल मी नाकारणार नाही. हो, शेतकऱ्यांना चांगले दिवस आले, पण शेतकऱ्यांमुळे त्यांना पण चांगले दिवस आले हे त्यांनी नाकारलं नाही पाहिजे. का दोन्ही साईडनी एका हाताने टाळी वाजत नसती. शेतकऱ्यांनी त्यांना भरभरून आजपर्यंत दिलं, पण समृद्धी साखर कारखाना जो खाजगी कारखाना असताना कोऑपरेटिव्ह कारखान्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. की जसं की गेल्या 3 वर्षापासून मराठवाड्यात आम्ही सर्वात जास्त भाव देण्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. आमचा ऊस उत्पादक सभासद आहे, त्याच्या मुलीच्या लग्नाला 1 क्विंटल साखर मोफत देणारा महाराष्ट्रातला पहिला खाजगी कारखाना आहे. त्यानंतर घरपोच साखर नेऊन देण्याची योजना असेल, त्यानंतर आता आम्ही घनसावंगी जवळपास 3 एकरमध्ये या मतदारसंघातील कारखान्याच्या सभासदांच्या मुलीच्या लग्नासाठी अद्ययावत असं मंगल कार्यालय बांधतो आहे की जे नाममात्र दरात त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर 335 किलोमीटरचे रस्ते आम्ही कारखान्याच्या खर्चातून केले, कोणताही अतिरिक्त खर्च न दाखवता कारखान्याच्या नफ्यातून ते केलेले लोक की लोकांच्या शेतात जर रस्ते झाले, पांदन रस्ते झाले, शेतरस्ते झाले तर शेतकऱ्यांचे मुलं शेतात जातील ही भावना होती. त्यानंतर लेबरचा प्रश्न जो आहे, मोठ्या प्रमाणात लेबर आता मिळणार नाही यानंतर, कारण आता सर्वांना इझी वर्कचं सवय लागत चालली. आणि ह्या सगळ्या माध्यमातून आमच्याकडं उद्या पाणी असेल, शेती असेल आणि ऊस पण असेल, पण ऊस तोडायला लेबर नसेल तर त्यामुळे हे मोठमोठे कारखानेसुद्धा उद्या चालून बंद पडतील, ही परिस्थिती होणार आहे. म्हणून उद्या आम्हाला उद्याची अडचण आजच लक्षात घेऊन आम्ही हे काम चालू केलं आहे. ताण लागल्यावर विहीर खोदणं जो प्रकार आहे तो नाही की 335 किलोमीटरचे पांदन रस्ते, शेतरस्ते झाले. माझं स्वतःचं विजन आहे की ह्या तालुक्यातील सर्व पांदन रस्ते, शिवरस्ते हे झाले पाहिजे आणि शेतकरी हा भयमुक्त रस्त्याच्या बाबतीत झाला पाहिजे की तो कोणत्याही मार्केटला सोयाबीन असेल, मोसंबी असेल, ऊस असेल, तो कोणालाही विकू शकला पाहिजे, त्याच्या शेतात तो रात्री अपरात्री जाऊ शकला पाहिजे. हे जर झालं तरच खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात चालना मिळेल आणि आपण शेतीसाठी काहीतरी काम करतोय असं आम्हाला कारखानदार म्हणून वाटेल.
एकीकडे राज्याच्या मंत्रिपदात कॅबिनेटमध्ये एकदा उच्च व तंत्र शिक्षण मंत्रीपद, दुसऱ्यांदा आरोग्यमंत्रीपद उपभोगलेल्या एका आमदाराच्या मतदारसंघात एक कारखानदार येतोय आणि तो जनतेच्या विकासाची कामं स्वतःच्या खिशातून करतोय, कारखान्याच्या बजेटमधून करतोय. हे कुणाचं अपयश आहे?
हे काय माहिती आहे, ॲक्च्युली हा खूप मोठा हास्यास्पद प्रकार आहे. ते मला स्वतः माझ्यावर आरोप करतात, ते खाजगी कारखानदार देश लोकांना लुटतात. मी लोकांना काय लुटलं मला एकदा त्यांनी सांगावं आणि त्यांनी कसं लुटलं लोकांना ते मी सांगेल. मी त्याच्यावर कधीही त्यांच्याशी same to table to table चर्चा करायला तयार आहे की ज्या शेतकऱ्यांनी मला म्हणायचं कष्टकऱ्यांनी मला एकच माफक अपेक्षा त्या बाबतीत त्यांच्याकडून होती की इथला ऊस उत्पादक शेतकरी ऊस लावल्यानंतर त्याची छाती अशी टाईट व्हायला पाहिजे त्याची, किंवा मी माझ्याकडे 5 एकर ऊस आहे. जसं पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची एक कॉलर टाईट असते, टोपी टाईट असते की मी 7 एकरवाला बागायतदार आहे, माझ्याकडं इतकी इतका ऊस आहे. माझ्या मराठवाड्यातल्या माझ्या घनसावंगीतल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याकडे जर 5 एकर शेती किंवा 7 एकर जर ऊस असेल तर तो त्या ठिकाणी घाबरेल, दहशतीत राहायचा. बाबा अण्णा पाहतील का, भाऊ पाहतील का, दादा पाहतील का, मी अमक्याबरोबर मोटरसायकलवर बसून गेलो, तमक्याच्या वाड्यात चहा प्यायला गेलो. म्हणजे त्यांचं स्वातंत्र्य काढून घेतलं. आणि एक प्रकारे याला तुम्ही विकास नाही म्हणू शकत, याला तुम्ही म्हणतात एक प्रकारे लोकांना वेठबिगार करून तुम्ही त्या वेठबिगाराच्या माध्यमातून लोकांना ते पैशाचं तुम्हाला लोक आता आर्थिक सर्वात जगात सर्वात मोठा प्रश्न कोणाचाही आर्थिक आणि पोट असतं. त्यामुळे लोकांना तो पैसे त्याच्या खिशात जरी जात होते तर समाधान त्याला नव्हतं, त्याला स्वाभिमान त्याचा तुडवला जात होता, त्याला पुढं पुढं करावं लागायचं, त्याला गावातल्या छोट्या पुढाऱ्यांचं ऐकावं लागायचं. मग हे मला म्हणायचं की हे आम्ही वापस केलं. आम्ही सांगितलं की ऊस लावणारा शेतकरी हा खरा त्या कारखान्याचा मालक आहे आणि हा मालक, कारण हा जर शेतकऱ्यांना जर ऊस नाही लावला तर हे कारखाने चालणार नाहीत. मग हा मालक तो आज फक्त ऊसाला चांगला भाव आहे म्हणून लावतो असं नाही, त्याला पुढं पुढं करावं लागायचं, त्याला गावातल्या छोट्या पुढाऱ्यांचं ऐकावं लागायचं. मग हे मला म्हणायचं की हे आम्ही वापस केलं. आम्ही सांगितलं की ऊस लावणारा शेतकरी हा खरा त्या कारखान्याचा मालक आहे आणि हा मालक, कारण हा जर शेतकऱ्यांना जर ऊस नाही लावला तर हे कारखाने चालणार नाहीत. मग हा मालक तो आज फक्त ऊसाला चांगला भाव आहे म्हणून लावतो असं नाही, तर तो कष्ट करतोय. माझं त्यांना म्हणणं होतं की माझा हा छोटा शेतकरी रात्री अपरात्री पाणी देताना त्याच्या पायात जेवढा मोठा काटा घुसतो, रानडुक्कर असतात, लाईट विजेचे झटके असतात, अनेक संकटाला थंडी असती, ऊन असतं, अनेक संकटावर मात करीत हा ऊस पिकवतो. हा ऊस पिकवणारा माझा शेतकरी या ठिकाणी या तालुक्यात इतका भयभीत काय? हा माझा शेतकरी याच्यावर समाधान का नाही? मला म्हणायचं याने कष्ट केले नसते तर त्या ठिकाणी ह्या कारखान्यांना, त्यांच्या पण कारखान्यांना ऊस जर हा गेला नसता तर मला असं वाटतं की कोणी कर्मयोगी झाला नसता. कारण माझा ऊस पिकवणारा शेतकरी आजही ऊस पिकून कर्मदरिद्री असं मला वाटतं.
तुम्ही आताच उल्लेख केला की वेठबिगारी, नेमकी कशी वेठबिगारी आणली?
ते खूप सिस्टमॅटिकली त्या ठिकाणचं एक त्याला ज्याला म्हणतात की जिथून आपल्याला आर्थिक फायदा होत असतो त्या माणसाचं एक कंट्रोलिंग त्या ठिकाणी असतं आणि त्या पद्धतीचं त्यांनी कंट्रोलिंग तयार केलं. ज्याला आपण असं म्हणतो की इंग्रज आले होते, थोडेच होते, पण नंतर पुरेपूर भारतावर त्यांनी राज्य केलं. त्यांनी कशा पद्धतीने केलं? त्याच पद्धतीने मोजक्या लोकांनी बाकीच्या लोकांवर कंट्रोलिंग करायचं.
मोजक्या लोकांनी गावातले चार पुढारी, जे चार पुढारी कोणी सावकार असतो, कोणी पोलीस पाटील आहे किंवा कोणी एक मोठा बागायतदार आहे, यांनी गाव सांभाळायचं. गाव सांभाळायचं म्हणजे काय करायचं की आपल्या विरोधातील लोकं संपवून टाकायची. संपवायचे म्हणजे कसे, तो ऊस लावला का त्याचा ऊस 16 महिने 18 महिने न्यायचा नाही, त्याच्याकडे त्याला नोंद घेऊन द्यायची नाही, त्याच्याकडे कांडोळा करायचा, त्याचा ऊस बांधावर कसा पडेल याची व्यवस्था करायची, त्याला कायम दहशतीत ठेवायचं, त्याला कर्ज मिळवून द्यायचं नाही, त्याचे रस्ते अडवायचे. हे प्रकार यांच्या कार्यकर्त्यांनी यांच्या सांगण्यावरून केलेले आहेत आणि आता ते रिपीट होत आहे. हे आता परत फेड लोकं करणार आहेत, हे मी नाही करणार. ज्यांच्यावर अत्याचार झाला, अन्याय झाला, ते आता या प्रतीक्षेत आहे या विधानसभेला हे सर्व परतफेड करायची आणि आपला हिशोब पूर्ण करायचा आणि हा हिशोब 100% पूर्ण होणार आहे. मी दोन्ही गोष्टी मान्य करतो. तुमच्या कारखान्यामुळे मी म्हणणार नाही की ते कारखान्याने काही चांगले झाले नाही, खूप काही चांगलं झालं, पण खूप काय वाईट झालं त्याची पण चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं.
ज्या शेतकऱ्यावर अन्याय झाला असे किती शेतकरी तुम्हाला येऊन भेटले त्या 4 वर्षात?
खूप लांब तुम्ही इंटरव्ह्यूज घ्या, खूप भेटले काय, मी 15 वर्षापासून कारखानदारीत आहे. मला येऊन भेटणारा शेतकरी हा दुःखीच असतो आणि तो दुःखातूनच त्याला तिकडे कुठे आधार नसला तर तो माझ्याकडे येत असतो आणि तो माझ्याजवळ हे सगळं सांगत असतो आता. आणि जग मी स्वतः हे सगळं बघतोय, रोज जाणवतं. असं काही नाही की मी आज आलो आणि मला त्यांनी सांगितलं म्हणून मी हे सगळं करतोय. इथल्या कोणत्याही शेतकऱ्याला जाऊन बघा तुम्ही, समजा 50 लोकांनी पैसे कमवले असतील तर 25 लोक उद्ध्वस्त झालेले बी सापडतील तुम्हाला, की अनेकाचे ऊस बांधावर पडलेत, जाणून बुजून टाकण्यात आले. अहो साधं तुम्हाला सांगतो मी, या लोकांनी यांची घोषणा आहे की बाबा आमच्या विरोधात जर कोणी गेलं तर त्याचा बांगर करू. म्हणजे बांगर काय प्रकार आहे? मग मला कळालं की एक ज्ञानदेव बांगर नावाचा एक गृहस्थ होते, जे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. यांचे वडील आणि ते मित्र असल्यामुळे एकदा सहज काँग्रेस कमिटीच्या एका मिटिंगला हे दिल्लीला गेले आणि त्यावेळेस त्या काँग्रेस कमिटीला वाटलं की हा उमेदवार चांगला दिसतोय बुवा, याला आपलं तिकीट दिलं पाहिजे, तर त्याला लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. हे यांच्या वडिलांना आवडलं नाही. ते म्हणले अरे मी असताना तुला तिकीट कसं काय मिळालं, थांब तू मागं घे. तो म्हणला मला वरून तिकीट मिळालं नाही. मग त्यांना त्या गडबडीत 1000 मताने पाडण्यात आलं. कसं पाडण्यात आलं, काय आलं, हे खूप मोठा इतिहास आहे. पण त्यानंतर त्या माणसाचा जो रात्रंदिवस बरोबर राहून खांद्याला खांदा लावून काम करत होता, त्या माणसाचा 60 एकर ऊस यांनी उभा ठेवला. त्या माणसाला शेत विकून ऊस बांधाच्या बाहेर काढावा लागला आणि आजपर्यंत त्या माणसाने ऊस नाही लावलेला. त्याची आर्थिक परिस्थिती ढासळली. त्यानंतर त्याचा जो जो बंगल्यात राहत होता आज तो साध्या घरात राहतो. त्याच्या कुटुंबाची आर्थिक, आणि हे उदाहरण ते लोकांना सांगतात, बघा बांगर केला का नाही तुमचा. म्हणजे म्हणून ही एक त्यांनी एक स्टेपिंग स्टोन तयार केले, एक्झाम्पल फॉर. मी नाही सांगत, हे लोकं सांगतात. हे मी सांगणार नाही, माझा आरोप बी नाही, त्यांचेच लोकं सांगतात हे विषय.
मतदारसंघात आता राजेश टोपे आणि हिकमत उढाण मैदानात आहेत. तुमची स्पर्धा कोणाशी आहे?
माझी स्पर्धा तुम्हाला सांगू का, या निष्क्रिय दोघांशी आहे. खरं सांगतो, माझी स्पर्धा कोणा एकाशी नाही.
दोघं निष्क्रिय लोक आहेत. एक माणूस 25 वर्षापासून उभा आहे, निवडणुकीतून निवडून येतोय आणि सांगतोय काय की बाबांनो मला विकास करायचा आहे, मला संधी द्या. मग मी म्हणलं 25 वर्ष तुम्ही काय केलं, असं जनतेला प्रश्न पडला ना. 25 वर्षानंतर तुम्हाला कळलं का आमदार झाल्यानंतर विकास करायचा असतो म्हणून. हा तर पहिल्यापासून मंत्री होता, तो पालकमंत्री 16 वर्षे 17 वर्षे मंत्री राहिलेला माणूस म्हणतो की मला विकास करायचा आहे. अहो विकास शिल्लकच राहायला नव्हता पाहिजे, इथं विकास राहतो कुठं असा प्रश्न लोकांना पडला आहे. आणि दुसऱ्याचं म्हणणं आहे की बा माझ्याकडे सत्ताच नव्हती. मग माझ्याकडे सत्ता होती का? नाही. मग त्यांनी 10 वर्षात काय केलं? त्यांनी 10 वर्षात जे काय केलं त्यांनी समोर ठेवावं. मी माझ्या जनतेसमोर मी केलेले कामं घेऊन जात आहे आणि मी करणारे एक विजन घेऊन जात आहे. मी असा जनतेसमोर जात नाही आहे, माझं प्रगती पुस्तक घेऊन मी जनतेसमोर जातो आहे.
कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहेत?
ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढलं जाणार आहे, कारण आमची ही मतदारसंघात विकासाचा पूर्ण बोजवारा वाढलेला आहे. एकाही गावात जायला रस्ते नाही आहेत, कोणत्याही गावात आज एकीकडं आम्ही बुलेट ट्रेनच्या गोष्टी करतोय असा प्रश्न लोकांना पडला आहे. आणि दुसऱ्याचं म्हणणं आहे की बा माझ्याकडे सत्ताच नव्हती. मग माझ्याकडे सत्ता होती का? नाही. मग त्यांनी 10 वर्षात काय केलं? त्यांनी 10 वर्षात जे काय केलं त्यांनी समोर ठेवावं. मी माझ्या जनतेसमोर मी केलेले कामं घेऊन जात आहे आणि मी करणारे एक विजन घेऊन जात आहे. मी असा जनतेसमोर जात नाही आहे, माझं प्रगती पुस्तक घेऊन मी जनतेसमोर जातो आहे.
कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहेत?
ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढलं जाणार आहे, कारण आमची ही मतदारसंघात विकासाचा पूर्ण बोजवारा वाढलेला आहे. एकाही गावात जायला रस्ते नाही आहेत, कोणत्याही गावात आज एकीकडं आम्ही बुलेट ट्रेनच्या गोष्टी करतोय, दुसरीकडं आम्ही स्पेसवर जातोय, तिसरीकडं आज माझ्या अनेक गावात विद्यार्थिनी पायी पायी शाळेत जातात. ही परिस्थिती आहे. जायला ST महामंडळाला आम्ही सांगायला गेलो ते सांगतात रस्ते नाही आहेत. ही सत्य गोष्ट आहे. म्हणजे या घनसावंगी तालुक्यात त्यांनी बसस्टँड मोठं बांधलं, छान आहे, प्रत्येक ठिकाणी आनंद आहे. पण माझं एक म्हणणं आहे, प्रत्येक गावात नाही तर कमीत कमी 50% गावात तरी ST महामंडळाच्या बसेस गेल्या पाहिजे. माझे विद्यार्थी, म्हातारे कोतारे ह्या लोकांना तालुक्याला यायचे, गावाला जायचे, त्यांना कोणतेही पब्लिक ट्रान्सपोर्ट उपलब्ध नाही. आणि रस्ते तर असे आहेत तुम्हाला सांगतो की न शोधून सापडणारा हा तालुका आहे. इथले रस्ते शोध. मला पवार साहेब आले तर मला खरोखर वाईट वाटलं हो. त्या माणसाला हे माहीत नाही की या माणसाने खाली काय पराक्रम करून ठेवले. हे जर सगळं बघितलं, कारण यांचे घरातलेच गुत्तेदार आहेत म्हणून हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण रस्त्यावर पैसा खर्च झाला नाही असं आहे का? नाही झाला. 1000, 1200, 1500, 2000 कोटीपर्यंत झाला. मग गेला कुठे प्रश्न? हा पैसा गेला कुठे? रस्ता गेला कुठे? अनेक रस्ते असे आहेत जे झालेत, कागदावर झालेत, काही रस्त्यावर 10-10 नारळ फोडण्यात आले. म्हणजे सांगायचं तात्पर्य एक आहे की त्या ठिकाणी तुम्हाला की मी विकासाच्या मुद्द्यावर भयमुक्त या ठिकाणी इथला शेतकरी स्वाभिमाने सन्मानाने यांनी शेती करावी, भयमुक्त वातावरणात त्यांनी राहावं आणि कोणीही त्या ठिकाणी त्याला त्याचं त्याला समाधान मिळावं. शेवटी तुम्ही पत्रकारिता करतात, पत्रकारितात तुम्हाला पैसा मिळतो हा महत्त्वाचा नाही, तुम्हाला समाधान मिळतं काही महत्त्वाचं आहे. का प्रत्येक माणूस ते शोधत असतो. तसा माझा हा शेतकरीसुद्धा तेच शोधतोय, माझा मतदार तेच शोधतोय आणि मतदारांनी यावेळेस ठरवलेलं आहे तुम्हाला 23 तारखेला 100% रिझल्ट दिसेल. येथील जनता बदल करणार आहे, बदल होईल, 100% होईल. आणि ह्या विधानसभेतून ह्यावेळेस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण करायचं हे घनसावंगीतील जनता ठरवेल, एवढं मात्र निश्चित.
एकंदरीत घनसावंगीतील शेतकऱ्यांना भयमुक्त करत इथली वेठबिगारी संपवायची आहे आणि इथल्या शेतकऱ्यांना एक मोकळा श्वास घेऊन द्यायचा असं स्वप्न घेऊन मैदानात सतीश घाटगे पाटील उतरलेले आहेत. कॅमेरामन प्रदीप मुर्मेसह साहिल पाटील, MCN news, Jalna.